Uh, the entire session, and uh, over to you. Thank you.
Thank you, sir, for this nice introduction. And my time is my responsibility. So I will not waste my time as well as yours also, because time is not, time is very good. And you should not waste your life. You should not waste your, if you are going to waste your time, you are wasting your life. So my first request to all you, please, please, for God's sake, don't waste your time. And you are wasting in reels. Yes? Yes? जेव्हा आपण जेव्हा आपण पंधरा मिनिटं रील्स बघतो त्यावेळेस पहिला आठवला कोणता होता पहिला आठवत सुद्धा नाही आपल्याला. You should think about this. You should think about this. My time is my responsibility. My happiness is my responsibility. My desire is my responsibility. तुमच्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करायला कोणी रिकामं बसलेलं नाहीये. तुमच्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा असतील तर त्या तुम्हालाच पूर्ण करायला लागतील. Yes or no? Yes or no? You are the youth. तुम्ही आजचं तरुण आहात. उद्या भारताचं भविष्य तुमच्या हातात येणार आहे. उद्या तुमच्यापैकीच कोणीतरी माझ्यासारखं डॉक्टर असेल, सरांसारखं वकील असेल, मॅडम सारखं कोणीतरी पोलीस ऑफिसर असेल, तर तुमचे काय कर्तव्य आहेत, काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे हे तुम्हाला समजलं पाहिजे. Yes or no? Agreed? तर तुमचं लक्ष पुढचे वीसच मिनिटं मला मिळालेले आहेत. या वीस मिनिटात तुमचं लक्ष माझ्या बोलण्याकडे असावं याच्यासाठी एक छोटीशी कृती आपण करूया. Just see and follow me. See, follow me, follow me, right? No, it should be synchronized. Wrong. You are not attentive enough. Please see. Very good. Okay. See. Now, now I can consider you are tuned with me. You are tuned with me. First, tell me, what is health? I am a doctor. I am going to speak in Hindi, Marathi, English. Is it good for you? Yes. Third, what is health?
By definition, W H O defines health is doesn't merely the absence of disease, but it is the complete physical, mental, social and economical well-being. Got it? तुम्हाला प्रश्न डेफिनेशन कळली? हेल्थ म्हणजे नुसतं ऍब्सेन्स ऑफ डिझीज, मला आजार नाही म्हणजे मी हेल्दी आहे. तुमच्यापैकी किती लोक आजारी दाखवतो मी तुम्हाला आत्ता जर मी चेक केलं तर. विषय समजला का? फिजिकली, मेंटली, सोशली आणि इकॉनॉमिकली जो बॅलन्स आयुष्य ज्याचा आहे तो खरा healthy. This is the definition of health by W H O. आणि फक्त आपण या हेल्थचा फक्त शारीरिक दृष्टीने विचार केला. शरीर म्हणजे काय? शरीर म्हणजे काय? शरीर म्हणजे हे डोळे, हे दोन कान, हे नाक, ही जीभ, जिच्याने आपल्याला जिच्याने आपल्याला चव कळते, त्वचेने आपल्याला स्पर्श कळतो आणि मला हे सगळं कळतं म्हणजे मी हेल्दी आहे का? जर तसं राहिलं असतं तर मानस उपचार तज्ञ या पृथ्वी तलावर जन्माला आले नसते. मनोविकार तज्ञ म्हणजे या शरीराच्या पलीकडे काय आहे? मन आहे. मन, शरीर आणि मन याचा एकत्रितपणे विचार केला जातो. शरीर आणि मन आणि याला शक्ती कुठून मिळते? तर आत्म्याच्या लेवलने जिथं विचार केला जातो तिथं तुमच्या व्यक्तित्वाला पूर्णत्व येतं. लक्षात घ्या. आता तुमच्या समोर मी हेल्थ विषयी काय बोलणार? तुमच्या समोर मी हेल्थ विषयी काय बोलणार? कारण तुम्हाला असं वाटतं की तुम्ही हेल्दी आहात, तुम्हाला असं वाटतं तुम्ही हेल्दी आहात, पण मी ज्यावेळेस माझ्या नजरेने बघतो त्यावेळेस मला खूपच थोडे हेल्दी दिसतात. असं अशी हेल्थ तुम्हाला प्राप्त व्हावी. मोबाईलमध्ये तुम्ही गेम खेळतात त्यावेळेस हेल्थ कमी होते ना? हेल्थ कमी होते की नाही? मग तुम्ही काय करतात? मेडिकेट मारतात. Yes or no? कसं पटलं? पटलं की हसू येतं, बरोबर की नाही? तर तुमची हेल्थ म्हणजे फक्त फिजिकल बॉडी नाही. You should be mentally fit, you should be socially fit, you should be economically fit. कुणाला दुःखी, दरिद्री, दळभद्री आयुष्य जगायचं इथं? Anybody who wants to live like a भिकारी? Anybody wants? Nobody wants. जे भिकारी आज जगतायत आपल्या समाजात ते आजारी आहेत. विषय समजून घ्या मला काय म्हणायचंय, विषय नीट समजून घ्या मला काय म्हणायचंय. जो फक्त शरीर माझ्याकडे चांगलं आहे तो त्यालाच फक्त मी हेल्दी म्हणणार नाही, नाही, नाही. तुमचं मनही निरोगी पाहिजे. कोणीतरी रागाच्या भरात आपल्या आई वडिलांचा खून करून टाकतो, कुणाला माहिती आहे? नाही माहिती म्हणजे तुम्ही पेपर वाचत नाही, बरोबर की नाही? कुणीतरी कुणीतरी तुमच्या एवढाच पोरगा दहावीची पार्टी करतो, मित्रांमध्ये पब मध्ये जातो, दारू ड्रग्ज घेतो आणि दोन करोडची पोर्शे चालवून दोन लोकांचा जीव घेतो. माहिती की नाही? तुमच्या एवढाच मुलगा होता तो, तुमच्या एवढाच मुलगा होता तो. आणि खेदाने सांगावं असं वाटतं की अरे कुठे नेऊन ठेवलाय हा समाज माझा. खेदाने सांगावं असं वाटतंय की कुठे नेऊन ठेवलाय हा समाज माझा. आणि या समाजाची धुरा भविष्यात तुमच्या जवळ असणार आहे, तुमची जबाबदारी आहे आणि तुम्हाला घडवण्याची जबाबदारी या गुरुजनांची आहे.
तुमचे प्रिन्सिपल सर, तुमचे प्रिन्सिपल सर आणि तुमचे गुरुजन वर्ग तुम्हाला घडवण्यासाठी खूप मेहनत करतायत, खूप प्रयत्न करतायत. त्यांच्या प्रयत्नाला तुमची साथ मिळो. फक्त शारीरिक आरोग्यावर फोकस न करता शरीराबरोबर मनाच्या आरोग्याचाही तुम्ही विचार करावा भविष्यात. आणि समाजाचा विचार करताना काय योग्य, काय अयोग्य, काय कायदेशीर, काय बेकायदेशीर हे सर तुम्हाला समजावून सांगतीलच, हे सर तुम्हाला सांगतीलच. आणि याच्यातही जर तुम्ही कायद्याचं पालन केलं नाही तर तुम्हाला शिक्षा होऊ शकते, हे सांगण्यासाठी मॅडम आपल्याकडे आहेत. नीट समजून घ्या. आज हे जे तीन लेक्चर तुमच्यासाठी सरांनी अरेंज केलेले आहेत, मी तुम्हाला समजावून सांगतोय what is mean by health. खरं हेल्दी कुणाला म्हणायचं सर तुम्हाला समजावून सांगतील, काय लिगल आहे, काय इलिगल आहे, आणि जर इलिगलपणे वागलात तर काय होतं त्याचं मार्गदर्शन मॅडम करतील. Health doesn't mean the absence of disease. तुमचं व्यक्तित्व, तुमचं व्यक्तित्व या समाजासाठी काय योगदान देतं, that matters. आणि आम्ही, आम्ही मोठ्या आशेने तुमच्याकडे बघत आहोत की तुमच्या माध्यमातून माझ्या भारत देशाचं भविष्य.